कारण सुद्धा असं आहे की ही लोक जनतेच्या मूळ प्रश्नावर बोलायलाच तयार नाहीत. म्हणजे जनतेचे मूळ प्रश्न ह्या नेते नावाच्या जमातीला जर कळत नसेल आणि सगळे जर फक्त गांभीर्याने घेणार नसतील तर हे किती दुर्दैव आहे. म्हणजे तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या किंवा विरोधकांच्या सगळ्यांच्या सभा बघा, भले मी विरोधी पक्षाच्या लोकांसोबत किंवा सहयोगी म्हणून आपण बोलत असतो, दोन चार लोक सोडले तर फक्त वैयक्तिक टीका करण्यावर सगळे वेळ घालवायला लागलेत. आणि हे मी जबाबदारीनं या गोष्टीसाठी सांगतोय, मी ह्या सगळ्यांच्या सभा पाहतोय, अक्षरशः आश्चर्य वाटायला लागलंय हो. म्हणजे यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायची किंवा आपण यांच्याकडून काय अपेक्षेवर बोलायचं हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. म्हणजे दुःख या गोष्टीचं वाटतंय की ज्या राज्यकर्त्यांकडून आपण काहीतरी करायचंय ह्याची अपेक्षा करायची, तो ती अपेक्षा पूर्ण करायलाच तयार नाही. म्हणजे इतके कपाळ करंटे नेते जर देशात आणि राज्यामध्ये सगळ्या पक्षांच्या बद्दल बोलतोय, कुठल्याही एका पक्षाबद्दल द्वेष मत्सर ममत्व न आपण कुठली मंत्रिपदाची किंवा कशाची शपथ न घेता सुद्धा सांगतो काय चाललंय आपल्या राज्यात आणि देशामध्ये. शेतकरी ओरडून ओरडून बोंबलून बोंबलून गप्प बसला हो शेवटी बिचारा. आंदोलन केलं, मोडीत काढलं, खिळे ठोकले हो रस्त्यावर, पण विरोधक सुद्धा ते आंदोलन ताकदीनं मांडू शकले नाही. शेतकऱ्यांना काय मिळालं? किसान सन्मान वगैरे सांगून ते 6,000 रुपये त्या शेतकऱ्याच्या खिशात वर्षाला टाकतं म्हणतात आणि त्याच्या पिकाला हमी भाव कवडी मोल मिळतो. त्या 6,000 रुपयापेक्षा 6,000 कोटीचा घाम तो गाळतोय, त्याला काहीच किंमत नाही. तुमच्या माझ्या कुठल्याही प्रश्नावर स्टार प्रचारक नावाची जमात निवडणुकीमध्ये एक यादी असते बघा, आणि मी बारकाईनं सगळ्यांची वाचत असतो नावं. साला एक पण खरं बोलायला तयार नाही. फक्त त्या यादीत नाव येण्यासाठी नेत्याच्या पुढं शेडा म्हणजे ते शेपूट घोळत बसत असतील आणि एकदा त्या यादीवर आले तर नंतर काय या देशाचं राज्याचं तुमचं आमचं भलं होईल की न होईल काही कुणी बोलायला तयार नाही. मतदानाचा सुद्धा लोकसभेचा पहिला टप्पा झाला, दुसरा सुरू आहे समजा. आरक्षणाचा प्रश्न किती गंभीर आहे हो. जाती जातीत विष कालवायचा कार्यक्रम केला, गाव खेड्यापर्यंत आज सगळी लोक जातीवर आणली. काय बोलायचं ह्या सगळ्या विषयावर? म्हणजे असं दुर्दैव वाटतं किंवा असा विचार करतोय किंवा करावा लागतोय की सालं आपण प्रबोधन कर कर करायचं, सगळे एक आहेत म्हणून सांगायचं आणि ह्यांनी एक जातीवादाची ठिणगी टाकून सगळं ढुश करून टाकायचं. ही किती वाईट अवस्था आहे याचं विचारमंथन किंवा आत्मपरीक्षण तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही. म्हणून मी माझा सुरुवातीला एक साधा शब्द आहे, कुठल्या राजकीय पक्षाशी तर संबंधित नेत्याबद्दल आपण बोलतच नाही, समजा सर्व पक्षीय सगळ्या नेत्यांबद्दल बोलतोय. माझा एक शब्द होता की सगळ्या पक्षाचे नेते कपाळ करंटे आहेत, कारण आमच्या मूळ प्रश्नावर बोलायलाच तयार नाहीत. एकदा गोरगरिबांच्या घरात जाऊन बघा, सर्वसामान्यांच्या किंवा स्लम एरिया, झोपडपट्टीत किंवा कुठेही जाऊन बघा, लोकांचे प्रश्न काय आहेत. तुम्ही मताच्या निमित्ताने त्यांचं मत विकत घ्यालो, त्यांचे दुःख कष्ट, 5 वर्ष होणारा त्यांना त्रास, जगण्याच्या, इतर मुलाबाळांच्या शिक्षणाच्या सगळ्यांच्या संधी उद्ध्वस्त बेचिराख करून टाकल्या. वाईट आहे ना. साधं उदाहरण सांगतो तुम्हाला पटेल म्हणून, मुलांच्या शिक्षणाबद्दल सांगतो, कारण लहान मुलं प्रत्येकाच्या घरात असतात. शासनानं RTE सुरू केली होती, राईट टू एज्युकेशन. 25% विद्यार्थ्यांना शासन त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या शैक्षणिक खर्च करणार. अर्थात इंग्रजी माध्यमांमध्ये गोरगरिबांची मुलं जायची, म्हणजे ऍडमिशन मिळायचं. मग ते सहावी सातवी, म्हणजे सहावी नाही पण तो आठवी दहावी बारावी पर्यंत जसा त्याचा नंबर लागेल त्या शाळेमध्ये तसं त्याला ऍडमिशन मिळायचं. आज काय परिस्थिती होती RTEची? RTE मधून इंग्रजी शाळा वगळल्या, म्हणजे फक्त सरकारी शाळा राहिल्या. आता सांगा, गोरगरिबांच्या पोरांना जर इंग्रजी मीडियमची 1.5 लाख रुपये फीस असलेली शाळा जर समजा त्याचा त्या RTE मधून नंबर लागला तर ते पोरग दहावी पर्यंत कसलं फ्लुएंट इंग्लिश, बापाच्या अंगावरचं ओझं तर सोडा, चेहऱ्यावर किती भारी हास्य. सरकारनं ते ह्या वर्षी बंद केलं, अख्खं शैक्षणिक धोरणच म्हणजे बदलून टाकलं, कारण ह्यांना शिक्षणाचं बाजारीकरण करायचंय आणि सगळी पोरं हे खाजगी शाळेकडे ओढायचेत. खाजगी शाळा कुणाच्या आहेत? ह्याच पुढाऱ्यांच्या, नेत्यांच्या, व्हाईट कॉलर जमातीच्या. आता मला सांगा, असं जर सरकारचं एकंदरीत आणि विरोधकांचं सुद्धा गॉटमेट असेल आणि कुणीच बोलणार नसेल तर तुमच्या माझ्यासारखा Santosh Shinde हा बोलतच राहील, बोलणारच, सुट्टी देणार नाही, खरंच बोलणार, बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणार. पण असे किती Santosh Shinde महाराष्ट्रात बोलू शकतात मूळ मुद्द्यावर, मेन मुद्द्यावर? सरेंडर म्हणून नाही, लाचारी किंवा पाकिट मिळालंय म्हणून नाही, किंवा कुणाला असं कुणी तुकडा टाकलाय म्हणून शेपूट हलवण्यात नाही, जनतेच्या हितासाठी.
आणि कोणी पण आपल्याला विकत घेण्याचा प्रयत्न करावा, त्याच्या 10 पिढ्या गेल्या तरी विकत घेऊ शकत नाही. आपण न्याय हक्काची लढणारी माणसं आहेत, पण प्रॉब्लेम काय झालाय, आमचीच अर्धी लोक चोरांच्या पाठीशी आहेत, आमचीच अर्धी लोक बंडखोर गद्दारांच्या सोबत आहेत, आमचीच काही लोक स्वतःचं इमान विकून जात आहेत, काही लोक स्वार्थासाठी जात आहेत. खाली राहिला चाळून सामान्य माणूस, तो म्हणतो मला तुमचं राजकारण पण नको आणि मला तुमच्या फांद्यात पण पडायचं नाही. मग सत्यानाश कोण करतंय? आता मी सुरुवातीला पुढाऱ्यांना नाव ठेवलं, तुम्ही आम्ही सुद्धा जबाबदार आहे ना ह्या सगळ्या गोष्टीला. कारण आमचा पुढारी जर आमच्या हितासाठी बोलत नसेल आणि त्याच्या स्वार्थ लपलेला आहे म्हणून तो जर त्याचं दुकान चालवत असेल, तर मतदार म्हणून तुम्ही त्याला मोठं करताय, तो तुम्हाला नाही करत आहे. आणि या प्रश्नाबद्दल जर आम्हाला तितक्या आमच्या संवेदना पेटून उठत नसेल, बोथट झाल्या असतील, आम्ही गांभीर्याने घ्यायला तयार नाही. मित्रांनो बघा कसं असतं, आई असते, लहान मुलगा असतो, लहान बाळ, मग ते मुलगा असो किंवा मुलगी असो, ते जर आईच्या मांडीवर असेल आणि किंवा मांडीच्या खाली असेल, ते जर खेळत असेल, मांडीवर जरी असलं तरी आई त्या बाळाला त्यांनी रडल्याशिवाय मागितल्याशिवाय दूध सुद्धा पाजत नाही. खरी गोष्ट आहे की नाही? जोपर्यंत बाळ रडत नाही किंवा खेळून खेळून आपोआप आई भूक लागली त्याला की आईकडे येत नाही, तोपर्यंत आई त्याला दूध नाही पाजत. आज समाजाची तीच अवस्था आहे. समाजाला काय पाहिजे, जर मायबाप सरकारपर्यंत तुमचे मुद्दे जाणार नसाल, सरकार म्हणून मायबाप सरकार म्हणून तुमच्याकडे त्या पद्धतीनं ते जर गांभीर्याने पाहत नसतील तर चुका कुणाच्या आहेत? दोन्ही पण आहेत साहेब. ज्याचं पोट पाठीला चिटकलंय तोच क्रांतिकारक असू शकतो किंवा क्रांती करू शकतो, लढू शकतो, बोलू शकतो, मांडू शकतो. ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्याच्याबद्दलच्या लढाया कुठंच नसतात. त्याला वेट लॉस करायचा असतो, लक्षात घ्या. मग ते येतात आपल्याकडे फोन करून तुमच्या योगाला जॉईन व्हायचं, हे त्यांचं काम आहे, सोडून देतो विषय. पण लढेंगे आणि जितेंगेचा नारा घेऊन जो ताकदीनं हातात झेंडा, मशाल किंवा क्रांतीचं प्रतीक घेऊन जो लढतो, बाहेर पडतो, तोच विजयी होत असतो. पण आज काय परिस्थिती आहे? लढणारी माणसं सुद्धा तेवढी सक्षम राहिलेत का, ठेवलीत का? साहेब नाही, उत्तर आहे नाही.
आणि ही जर उत्तर असतील आणि ही जर अवस्था असेल तर आम्ही किती वेळ बोलत बसणार, किती वेळ बोलणार, किती भूमिका मांडणार, किती लोकांचं प्रबोधन करणार आणि या सगळ्या व्यवस्थेला कशा नजरेने पाहणार हे आमच्या लक्षात येणार आहे की नाही? आज अशी घटना आहेत, अशा काही गोष्टी आहेत ज्याच्यावर आमची तरुणाईच एकत्र यायला तयार नाही. रील बनवतील, नाचतील, मोबाईलमध्ये अडकून बसतील, त्यांच्या त्यांच्या दुनियेत, त्यांच्या त्यांच्या विश्वात सगळं काही सुरू आहे. पण तीच तरुणाई आम्हाला मिळालं पाहिजे, आम्हाला योग्य वयात आम्हाला आमच्या उद्योग व्यवसायासाठी किंवा कामधंद्यासाठी किंवा आमच्या स्वाभिमानाच्या गोष्टीसाठी आम्ही लढू, एकत्र येऊ असं म्हणायलाच जर कोणी तयार नसतील तर मग काही गोष्टी तुम्ही आम्ही गांभीर्याने घेणार आहोत की नाही? आणि जर घेणार नसणार तर मग तुमचं काही खरं नाही. संघर्ष ज्यांच्या पाचवीला पुजलेला आहे तोच क्रांती करतो. संघर्ष श्रीमंत पोट भरलेले लोक कधीच करत नसतात. उदाहरण देतो आणि मी थांबतो. चिमणी असते बघा, चिमणीचं घरटं झाडावर असतं. झाड मग ते शहरात असू द्या, खेडेगावात असू द्या, एखाद्या शेतात असू द्या किंवा जंगलात असू द्या, झाड कुठेही असलं घरटं चिमणी ते कुठल्याही पक्षी असू द्या, ते त्यांचं घर त्यांचं घरटं हे त्या झाडावर बरोबर तयार करतात किंवा मग जिथं सोय असेल तिथं दाट झाडीमध्ये एक जंगल असतं आणि जंगलाला प्रचंड आग लागलेली असते आणि त्याच्यात त्या चिमणीचं पण घरटं असतं. चिमणी एवढू शिक, जंगल एवढं मोठं, सगळे परेशान असतात, सगळं पेटलेलं असतं आणि बगे सगळे जंगल पेटलेलं बघायला त्या ठिकाणी जमलेले असतात. जंगलाचे प्राणी इकडे तिकडे सैरा वायरा पळायलेले असतात. चिमणी मात्र वरून हे सगळं पाहते आणि चिमणी संघर्ष करायला लागते. शेजारीच नदी असते, ओढा असते, माणसं सगळे बघायलेले असतात, इतर पक्षी पण बघतात, पण ते पाणी आणून आग विझवावी अशी कुणाचीच भूमिका नसते, सगळे बघे. चिमणी मात्र त्या पाण्यावर जाते, चोंचीत पाणी घेते आणि जी ते आग वनवा जो पेटलाय त्याच्यावर टाकण्याचा प्रयत्न करते. पाणी टाकते तिचा प्रयत्न नाही, बाकीचे बघणारे सगळे हसतात, अरे तू एवढूशी आहे, तुझी चोंच एवढी आहे आणि जंगल तर एवढं भयानक पेटलंय, सगळीकडे आता लवकरच कळेल की जंगलाला आग लागली, सगळे म्हणतील पळा पळा पळा, तू कशाला पाणी टाकू, तुझ्या पाण्याने काय होणार नाही. ती म्हणली ती जी बघणारी लोक आहेत ना त्याच्यात कोणतरी या जंगलाची माहिती उद्या समाजाला देतील.
आणि ते माझ्याकडे पण पाहतायत किंवा पाहतील किंवा पाहावं अशी माझी अपेक्षा पण नाही. पण ज्यावेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल आणि या वनव्याचा इतिहास नोंदवला जाईल त्यावेळेस जंगल पेटवणाऱ्यांच्या यादीमध्ये माझं नाव नसेल तर हे जंगल विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये माझं नाव सन्मानाने त्या ठिकाणी घेतलं जाईल, लक्षात ठेवा. चिमणीनं असं सांगितल्यानंतर सगळे हडबडून गेले आणि तिच्या कर्तृत्वापुढे हे सगळे ठेंगणे पडले. मला एवढंच सांगायचंय, पेटवणाऱ्यांच्या यादीमध्ये आपली नावं नसली पाहिजेत, आपली विझवणाऱ्याची किंवा सामाजिक एकोपा करण्याची किंवा एकमेकांना एका विचारांखाली एका छताखाली एकत्र आणून सगळ्यांनी या राष्ट्रासाठी, देशासाठी, तुमच्या माझ्यासाठी लढलं पाहिजे, यासाठी एकत्र आलं पाहिजे. आज ती परिस्थिती सध्याच्या जातविरोधी जातीयवादी भूमिकेमुळं विखुरली गेली आणि माणूस आडनाव जरी असं गोंधळ निर्माण करणार असेल तर डायरेक्ट जात विचारली जाते आणि माणूस बोलका कर्तृत्ववान असेल तरी जात काढली जाते आणि जातीच्या चष्म्यातूनच पाहून बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. विचार केला पाहिजे म्हणून मी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद. विचार आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, इकडे फॉलो करा आणि पाठवा आपल्या मित्रांना. धन्यवाद.